ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या पुतळ्यास आश- पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष चेतनभाऊ नोरडे, शिवसेना जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माजी नगरसेवक नाना काळे, माजी सभापती राजन जाधव, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्राध्यापक नरसिंह आसादे, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हेमाताई चिंचोळकर, सिद्धाराम चाकोते, सुशील बनपट्टे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, राज सलगर, लखन गायकवाड, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, वशिष्ठ सोनकांबळे, श्रीशैल रणधीरे, जितू वाडेकर, सुनील वटकर, बापू घुले, श्रीकांत गायकवाड, गौतम मसलखम, राजन कामत, उमेश जाधव, जितराज गरड, चंद्रकांत टिक्के, शाहू सलगर, सुमन जाधव, संध्या काळे, भाग्यश्री कदम, अभिलाष अच्चुगुटला, मोहसिन फुलारी, चंद्रकांत नाईक, सौरभ साळुंके, बसू कोळी, रुकैया बानू बिराजदार, शोभा बोबे, सुनील डोळसे, सुरेखा पाटील, निशा मोरोड, प्रियांका गुंडला यांच्यासह इतर शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.